प्रेक्षकांनो नमस्कार. तर आजच्या भागामध्ये आता ठाकूर साहेब मम्मी साहेबांच्या रूममध्ये येतात बघायला की सत्य आहे का. ते रूममध्ये आल्यावर बघतात तर मम्मी साहेब ते झोपलेले असतात. तर आता मम्मी साहेबांना कितका आवाज देतात पण मम्मी साहेब काय उठत नाही. तर आता लगेच ते म्हणतात भारती मावशी उठवा बरं. तर भारती मावशी पण त्या मम्मी साहेबांना हलवतात, उठवतात, पण मम्मी साहेब उठत नाही. तर आता लगेच ते म्हणतात की इथे सत्या नाही सापडत आहे, जोपर्यंत सत्या सापडत नाही तोपर्यंत चित्रकार तुम्ही आणि जयदीप तुम्ही आमच्या माझ्यासोबत चला आणि कुसपुटे घ्या यांना चला. तर कुसपुटे आणि कुसपुटेच्या दोघांना ओढत ओढत घेऊन चाललेला असतो. तर आता जयदीप पण ते म्हणत असतात सोडा आम्हाला सोडा, पण ते काय सोडत नाही. तर आता ते त्यांना घेऊन चाललेले असतात. तर इकडं जी मंजू आणि सत्या आहे ते खूप घाबरून जातात आणि आता पुढून ते बघतात तर तिथे एक हवालदार असतो. त्यांना बघून सत्या खूप घाबरून जातो. तर तो हवालदार म्हणतो की काही नाही जाता तुम्ही, तुम्हाला माहिती सत्या दादा तुम्ही किती चांगले आहात, घाबरू नका तुम्ही असं म्हणतात. तर आता मंजू सत्याला म्हणते की सत्या बरं झालं वाचलो आपण, नाहीतर अवघड झालं असतं आपलंवालं, जा सत्या तू इथून. आता सत्याला काढून देते. तर आता इकडं जो जयदीप आहे, जयदीप आणि चित्रकार यांना पोलीस स्टेशनला आणलेलं असतं. तर ठाकूर साहेब त्यांना खूप त्रास देतात. तर आता जयदीप ते चित्रकार म्हणतात की अहो आम्हाला खरंच माहिती नाही आहे कुठं आहे सत्या, आम्हाला माहिती असतं तर आम्ही सांगितलं असतं, आम्हीच तुम्हाला विचारतोय, अहो तुम्ही हारले का, सत्य सापडत नाही का तुम्हाला, तुम्ही असं डायरेक्ट सांगा ना, तुम्ही डायरेक्ट का सांगत नाही आहे. जयदीप म्हणतो की हो खरंच आम्हाला माहीत नाही दादा कुठं आहे आणि कुठं गेला तो, आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी, माहिती असतं तर आम्ही सांगितलंच नसतं का. तर आता लगेच ठाकूर साहेब म्हणतात की हे बघ चित्रकार, माझ्याशी नीट बोलायचं. तर आता चित्रकारांना बोलून बोलून फार दम लागतो. चित्रकार म्हणतात की एक ग्लास पाणी मिळेल का? तर ठाकूर साहेब म्हणतात मिळेल ना, पाणी हवंय ना तुम्हाला, मिळेल पाणी पण मिळेल. आणि लगेच ते म्हणतात की तुम्ही सांगता की नाही कुठं आहे सत्या, सांगा लवकर. तर ते ठाकूर साहेब म्हणतात बसा इथे तुम्हाला पाणी देतो. आणि खुर्चीत तो बसायला तर लगेच चित्रकाराला म्हणतो घाबरू नका बसा, आणि चित्रकार बसतात. तर आता लगेच ते खुर्ची ओढून घेतात आणि चित्रकार खाली पडतात. आता चित्रकारांना खूप मोठे ओरडतात. तर लगेच ते म्हणतात पाणी प्यायचं आहे ना, तर लगेच त्या चित्रकारांच्या तोंडावर पाणी फेकतात आणि म्हणतात प्या पाणी, पोटभर प्या पाणी असं म्हणतात. आता जयदीप धरायला जात होतो, जयदीपला पण मागं लुटून देतात. तर आता लगेच एवढ्या तिथे मंजू येते, तर चित्रकारांना हाणायचा प्रयत्न करतो आणि त्यांच्या तोंडावर पाणी फेकतो आणि त्यांना वल्ल करतो. मंजू म्हणते की ठाकूर साहेब काय करताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का? आणि म्हणते की पप्पा उठा तुम्ही, तर त्यांना उभा करते आणि ती म्हणते की ठाकूर साहेब बाहेर चला, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर आता लगेच ते बाहेर येतात आणि म्हणतात काय बोलायचं आहे माझ्यासोबत. तर ती म्हणते की हे बघा सत्या कुठं आहे ते माहीत झालं आहे. तर ते म्हणते कोणाला माहिती. तर आता ती म्हणते की एकाच माणूस सांगू शकतो सत्या कुठं आहे. तर आता तो म्हणतो की कोण? ती मंजू म्हणते की तुम्ही ठाकूर साहेब, कारण की तुम्ही सत्याला गायब केलं आहे. हे बघा त्या दिवशीच तुम्ही गायब केलं, कारण की मी सगळे CCTV footage बघितले आणि तुम्ही सत्याला कोणत्या रोडने घेऊन गेला हे बघितलं, तुम्ही कोर्टाच्या रोडने सत्याला घेऊनच गेले नव्हते असं म्हणतात. तर आता जयदीप म्हणतो की पप्पा शांत व्हा, टेन्शन घेऊ नका, मी आहे ना असं म्हणतात. तर आता इकडं ते ठाकूर साहेब पूर्ण घाबरून जातात आणि मंजू म्हणते की आता सोडू का मी यांना, जाऊन देऊ का, एवढं लक्षात राहू द्या.
तर मंजू आतमध्ये येते आणि म्हणते की पप्पा आणि जयदीप भाऊजी तुम्ही जाऊ शकता घरी, मला सांगितलं आहे ठाकूर साहेबांनी, बरोबर आहे का ना ठाकूर साहेब, असं ती मोठ्याने म्हणते. तर ठाकूर साहेब म्हणतात की हो. तर आता जयदीप भाऊजी जा तुम्ही, पप्पांना हळू जमाने घेऊन जा आणि काळजी करू नका, मी आहे इथे, असं म्हणते आणि म्हणते की जा तुम्ही आता, त्यांना तिथून काढून देते. तर आता इकडं जे ठाकूर साहेब आहेत ते पूर्ण घाबरून जातात आणि ते विचार करत असतात. तेवढं ते मंजू येते आणि म्हणते की कायचा विचार करताय साहेब, अहो लक्षात राहू द्या मी कोण आहे ते, तुम्हाला काहीची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं ते पण प्रूफ राहू द्या लक्षात, असं म्हणते. तर आता इकडं सत्या मंजूची वाट बघत असतो, तेवढ्या तिथे मंजू येते आणि मंजू म्हणते की सत्या काय झालं. सत्या म्हणतो की अहो मी असं एवढं दिवस कोंडून नाही राहू शकत, मला खूप टेन्शन येतं आहे घरचं, पप्पांना जयदीपला तर त्यांनी अटक केलं आहे. तर मंजू म्हणते अरे हसायला लागते आणि म्हणते काळजी कर नको, जयदीप भाऊजींना आणि पप्पांना सोडलं आहे, कारण की मी आता सांगितलं आहे त्या ठाकूरला की माझ्याकडं असा प्रूफ आहे, CCTV footage आहे माझ्याकडे, त्यामुळं त्यांनी आता जयदीप भाऊजी आणि पप्पांना सोडून दिला आहे सत्या, आता काही काळजी करण्यासारखं नाही आहे सत्या, तू काळजी करू नको, असं म्हणते. तर आता इकडं जे चित्र जे ठाकूर साहेब असतात ते लगेच म्हणतात की आता तात्यासाहेबांना फोन करायला हवा आणि ते तात्यासाहेबांना फोन करतात आणि म्हणतात की तात्यासाहेब खूप मोठा हे घडलं आहे. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की काय घडलं आहे हे नीट सांगा आम्हाला, काही गुड न्यूज असली तरच सांगा, असं म्हणत असतात. तर ते म्हणतात की नाही नाही, आता त्या मंजूकडं माझं CCTV footage आहे, असं सांगतात. तर आता इकडं चित्रकार जयदीप घरी येतात आणि तिथे बसतात. तर आता लगेच ते म्हणतात की ठीक आहे ना माझं सत्या. तर आता लगेच मम्मीला जयदीप म्हणतो की मम्मी तू असं फिरत नको जाऊ ना बाहेर, कशाला फिरत ये. तर मम्मी म्हणते की हे बघा माझ्या सत्याला माझ्या त्या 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 वाघमारेमुळं नेबलटमुळं माझ्या सत्याला लपून राहावं लागतंय, त्या नेबलटमुळंच हे सगळं घडत आहे. तर चित्रकार म्हणतात तिच्यामुळं नाही, तिच्यामुळं आज आम्ही घरी आलो आणि आपला सत्या सुरक्षित आहे, असं म्हणतात. तर आता इकडं जी मंजू असते ती पोलीस स्टेशनला येते आणि सांगते की मोरे सर आता उद्या लगेच जो सत्या आहे तो स्वतःला सिलेंडर करून घेणार आहे. तर लगेच मोरे सर म्हणतात एवढी काय घाई करतोय तो. तर आता मंजू म्हणते की हो सत्य बरोबर आहे त्याचं पण. तर लगेच सत्या इकडं पत्रकार बोलत असतात तेवढं त्या सत्याला त्याचे मित्र गाडीवर घेऊन येतात आणि सत्या तिथे येऊन उभा राहतो. तर सगळेजण त्याला प्रश्न विचारायला लागतात. तर इकडं पोलिसांची गाडी पण येते आणि पोलिसांची गाडी आल्यावरती सगळेजण सत्याकडे बघत राहतात. तर आता सत्या विचार करतो की आता काय सांगायचं. तर ते विचारतात की पत्रकार विचारतात सांगा तुम्ही स्वतःला सिलेंडर का करून घेताय. तेवढं तिथे मंजू ठाकूर साहेबांते येतात. ठाकूर साहेबां ते म्हणतात की याला मोरे साहेब लगेच जायला लागतात सिलेंडर करण्यासाठी. तर लगेच ठाकूर साहेब म्हणतात मोरे थांब, तू नाही करायचं याला सिलेंडर, याला सिलेंडर तर याची बायको करेल, याची लाडकी बायको याला सिलेंडर करेल, असं ते म्हणतात. तर आता लगेच मंजू मनातल्या मनात म्हणते की सत्या माफ कर मला, माझं चुकलं अरे, कारण काय करणार मी, माझी ड्युटी अरे, मला ड्युटीशिवाय नाही आहे पर्याय, मला हे तर करावंच लागणार आहे. आणि मंजू ते बॅडेंकडे बघत राहते. तर आता सत्या मनातल्या मनात म्हणतो की वाघमारे तुम्ही काळजी करू नका, काही टेन्शन घेऊ नका. मला माहिती तुम्ही आता ड्युटीवर आहे ना, मग तुमची ड्युटी फक्त तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडा, एवढंच मला वाटतं, दुसरं काहीच नाही वाघमारे, तुम्ही का टेन्शन घेऊ नका असं म्हणते. आणि आता मंजू म्हणते की हो सत्या, बरोबर आहे तुझं. तर आता ठाकूर साहेब म्हणतात की काय ग मंजू, जा ठोक त्याला बेड्या, तुझ्या हाताने बेड्या घालायच्या त्याच्या हातामध्ये असं म्हणते. आणि लगेच त्या मंजूला ते बेडे घालायला म्हणतात की घाल लवकर चल बेड्या असं म्हणत असतात. आता मंजू लगेच सत्याच्या हातात बेड्या घालायला जाते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय घडणार आहे, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.